धुळे जिल्ह्यात तक्रार निवारण दिनानिमित्त 167 तक्रारी निकाली, नागरिकांचे समाधान. धुळे जिल्हा पोलीस दलाच्या वतीने तक्रार निवारण दिनाचे आयोजन करण्यात आले, ज्यामध्ये एकाच दिवसात 167 तक्रारींचे समाधान करण्यात आले आहे. राज्य शासनाच्या 100 दिवसांच्या कृती आराखड्यानुसार धुळे जिल्ह्यात दर शनिवारी तक्रार निवारण दिन साजरा केला जाणार आहे. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश प्रशासन अधिक लोकाभिमुख बनवणे आणि नागरिकांच्या तक्रारींचे वेळेत निराकरण करणे हा आहे. शनिवारी सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत धुळे जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यामध्ये तक्रारींचे निकालीकरण करण्यात आले. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी आणि जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकाऱ्यांनी तक्रारीची दखल घेत शनिवारी 18 जानेवारी रोजी 167 तक्रारी निकाली काढल्या, ज्यामुळे नागरिकांचे समाधान झाले आहे. या तक्रार निवारण दिनाचा मुख्य उद्देश म्हणजे जनतेला सन्मानाची वागणूक देणे, तक्रारींचे योग्य वेळी निराकरण करणे आणि कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवणे आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी सर्व नागरिकांना या कार्यक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन केले आहे.